गोल गोल चमड्याला, गोल गोल चमड्याला, दांडका हे गाजतय, दांडका हे गाजतय. आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं. आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं. शेजारची ही काळी मैना लागली डोलायला, तवा लागली डोलायला. जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला, जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. काय सांगू तुला या दोघांची गोष्ट, गोष्ट इथं ती कळाली स्पष्ट. काय सांगू तुला या दोघांची गोष्ट, गोष्ट इथं ती कळाली स्पष्ट. पाहून मोका महिन्याचा झोका, पाहून मोका महिन्याचा झोका, लागतोय झुलायला, कसा लागतोय झुलायला. जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला, जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. हे मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग. तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय, तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, ए जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. हे जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. केसामंदी गजरा फिरतान गजऱ्याव नजरा, केसामंदी गजरा फिरतान गजऱ्याव नजरा. या या पोरीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा. या या पोरीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा.
तुम बघून काळीज भुनभुन करतय, वाजतय टुरुम टुरुम. तुम बघून काळीज भुनभुन करतय, वाजतय टुरुम टुरुम.
मग बस की ग लवकर मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर. बुरुम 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 बुरुम.
हॅलो चेक, एक मिनिट रोहित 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 एक मिनिट एक. मंडळी, आपल्या अलिबागचं नाव अख्ख्या रायगडच्याच नाही तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणारा हा अवलिया, तुम्ही जर याला नीट पाहिलात तर याच्या एका पायाला थोडंसं व्यंग आहे. आपण दोन्ही पायांवर जितक्या स्टॅमिनाने नाचू शकत नाही तो एका पायावर आपली कला सादर करतोय. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या त्याच्यासाठी. मंडळी, म्हणून तर म्हटलं जातं ना की लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.